राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत आणि सिगारेट आणि अन्य तंबाखूजन्य उत्पादने जाहिरात प्रतिबंध, व्यापार विनिमय आणि वाणिज्य उत्पादन पुरवठा आणि वितरण कायदा दोन हजार तीनच्या कलम चारच्या तरतुदीनुसार जिल्ह्यातील सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान आणि तंबाखू सेवनास सक्त मनाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी या संदर्भात आदेश जारी काल प्रभावी अंमलबजावणीचे निर्देश दिले आहेत. या आदेशानुसार जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, शैक्षणिक संस्था, खासगी आस्थापना तसेच सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान आणि तंबाखू सेवनास बंदी घालण्यात आली आहे. तसेच अठरा वर्षाखालील मुलांना तंबाखूजन्य पदार्थ विकण्यास मनाई करण्यात आली. शिक्षण संस्थांच्या शंभर मीटर परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थ विक्रीस देखील बंदी घालण्यात आली आहे. तसेच सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयांनी धूम्रपान निषेध क्षेत्र म्हणून फलक लावण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांकडून दोनशे रुपयांपर्यंत दंड वसूल केला जाईल. हा दंड कोषागार कार्यालयाच्या ठराविक लेखा शीर्षाखाली जमा करावा लागणार आहे. जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाच्या राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कक्षात दरमहा अहवाल सादर करणं बंधनकारक करण्यात आलंय. या आदेशाची अंमलबजावणी सर्व शासकीय आणि खासगी संस्थांमध्ये काटेकोरपणे करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. Gtv मराठीसाठी मुख्य संपादक विशाल देशमुख, धाराशिव.